योकार तुमकां आज आमच्या फ्रंट पेजी कार्यावळीत आणि तुम्ही जाणात की प्रुडंट मिडिया समूह आहात त्यांचे तीन पेपर आणि त्याभर कोकण साद एक पेपर असा त्यांच्या किंवा बातमी हाडल्या ते आम्ही जाणून घेऊया पहिली हांव आसता तो द गोवन पेपर इंग्लीश इंग्लिश न्यूजपेपर ताणे अशें म्हटलां की दाबोलीम त्यांची हेडलायन जी आसा ती दाबोलीम एअरपोर्ट फ्लाईंग इन टू अनसर्टन फ्युचर सो कॅरेक्टर बीज ड्रॉप बाय नियरली फिफ्टी पर्सेंट इन डिसेंबर ट्वेंटी ट्वेंटी थ्री सो आम्ही जणां दाबोली एअरपोर्टाचा इशू द जस्ट सांगतात की किले कॅरेक्ट चार्टड फ्लाईट्स एफॉट ड्रॉप झाले किले इवन इंडियन फ्लाईट्स ड्रॉप जाले, किती रिजन्स असा ती uh, त्यांची हे, आयची हेडलायन आणि सेकंड त्यांच्यानी जी uh, निव्ज हाडल्या ती म्हटल्या न्यू ट्रॅफिक प्लॅन व्हॅन पर्वरी फ्लायओवर टेक्स ऑफ से सी एम सी एमां एक ट्रॅफिक प्लॅन सांगला तो म्हटल्या आता जे फ्लायओवर बांधतले त्यांना असर्स हॅव्ही व्हेकल्स विल बी डायवर्टेड ॲट बांदा इन महाराष्ट्रा अँड सँड विभा अस्नोरा सो व्हेकल्लस कशी डायवर्ट करपाक येतली किती असतं तो आम्ही तुम्हाला मागीर एक्सप्लेन करता आमचो जो दुसरो मराठी पेपर हा गोवन वार्ता त्यांच्यांनी एक न्यूज हाडल्या ती म्हटल्यार तांचो हेडलायन असा ती म्हटल्यार एकतीस पर्यंत अधिकाधिक दावे निकाली काढण्याची हमी uh, सीएमां एक ॲशुरंस दिलेला असा आणि मुळे वन हक्क दावे रखडले अशी था, तांची हेडलाईन असा uh, सावंत मुख्यमंत्री सावंतचं स्टेटमेंट असा जे लोकांक तेंच्यांनी सांगला की जाता इतले बेगीन तुमचे जे कितें डॉक्युमेंट्स आसा ते सबमिट करा ती डिटेलात मागीर सांगता तुमकां मागीर आणि एक तांची हेडलाईन असा ती म्हटल्या गोवन वार्ताची स्मार्ट सिटी ह्या कामांची अखल सरकारकडूनही दखल मुख्यमंत्र्यांनी बोलावली महापौरा अधिकाऱ्यांची बैठक आ, स्मार्ट सिटी जो इशू आम्ही जणांशेच फाटली दोन आसता आणि किती काम चाललं कसे चाललं लोकांना कितलो त्रास जाता ते विषयी जाणून घेऊया ते किंवा घडले आता इवन एमाक मिटींग आपोवची पडली परतून एकदा लास्ट टाइम सीएमात मिटींग आपोवून केलं ते आम्ही सांगता म्हटल्या फाटल्या वर्षभर झाले काम चालू असा म्हणतात पण ज्या पद्धतीन काम चालू असा कसे चालू असा आणि लोकांना कितलो त्रास जाता हे जाणून घेऊया स्वतःची हे दोन बातम्या मागीर आमची जी आम्ही म्हणटा ती भांगरभू आमचा जो कोकणी पेपर एक न्यूज हाडला त्यांचा हेडलायन जी आसा ती म्हटल्या घरनिर्माण प्रकल्प पॅरोमेडिक्स सक्तीचे Uh, काल हेल्थ मिनिस्टर विषय राणे तसेच ते टीसीबी मिनिस्टर असा त्यांनी न्यू रूल काढला आणि जेव्हा आता कोणाक ऑक्युपन्सी सर्टिफिकेट जाय जर त्यांना आणि एडिशनल्स डॉक्युमेंट्स दिवसे पडतात ऍडिशनल्स केअर घेऊची पडत ते त्यांच्या सांगला आणि ते करचे त्यांच्या सांगलं म्हणजे सोसायटी आता जी असले जर ऑक्युपन्सी सर्टिफिकेट जात टीसीबीची जर करचे पडतं पहिली हेल्थाची त्यांना लागतालीच आणि आता त्यांना आणि एक सर्टिफिकेट हॅल्थान सांगल्या ती तांची हेडलाइन घेतल्या आणि त्याच्या उपरांत जी आम्ही पळयता की एक व्हडलो इशू जो आसता जो हरमल त्या त्याविषयी भांगर बीन एक न्यूज हाडल्या ती म्हटल्या हरमला बेकायदा बांधकामा आर्ट प्रशासनाची कारवाई सुरू आम्ही जणां की हायकोर्टान जेव्हा ऑर्डर दिली की आ, एक फिफ्टी वन स्ट्रक्चर जी आशिल्ली हरमलान ज्या म्हणटा थंय तांकां तांच्या कडेन कसलेच डॉक्युमेंट नाशिल्ले नो डॉव्हलपमेंट झोनान ती चडशी स्ट्रक्चर आशिल्ली सो त्याविषयी मागी एक व्हडला बोवाळ झाला आणि त्याच्या कारवाय म्हणतात ते हायकोर्टात त्यांना सांगली की सगळी सील कसा करा सील करात आणि ती डेमोनिश करात म्हणून सो हाच्या उपरांत किती जालें ते आम्ही तुमकां सांगतले काल आम्ही जणात सगळे कलेक्टर डेप्युटी कलेक्टर सॉरी मामलेदार गेलो डेप्युटी कलेक्टर गेलो पोल्युशन uh, कंट्रोल बोर्ड पोलीस uh, पंचायत हांच्या वचून इंस्पेक्शन केले सध्या इंस्पेक्शन थंय चालू कितें आणि आसा सो ती त्या विषयी आम्ही एक डिस्कशन करतले हे आता सगळे ते भायर आमी आनी आम्ही आणि बातम्याचे नजर मारूक ती म्हणजे कोकण सात आ, ती म्हणजे आम्ही की दाऊद इब्राहिम जो एक डॉन आशिल्लो आणि तो पळून तो सध्या पाकिस्तानाक हा म्हटलं सो ताची जे प्रॉपर्टी आशिल्ले महाराष्ट्रात रत्नागिरी इवन मुंबई कास्कर हे ते त्यांचे सरनेम असताल सो so, त्यांच्यानी प्रॉपर्टीचे आता म्हणतात तसे ऑक्शन सुरुवात असा सो ते प्रॉपर्टी गव्हर्मेंटान आपल्या ताब्यात घेतली असा आणि ज्यांना डिक्लेअर केला फिजिटीव म्हणून ते गव्हर्मेंटात एक प्रोसेस त्या अर्थान ते प्रॉपर्टी ताब्यात घेऊन मेळटा सो त्यांची काल ऑक्शन ज्लो असा आणि त्यांचे दोन प्रॉपर्टी काल ऑप्शनात गेले आणि ते ऑप्शनचे किरे झाले त्या विषयी आम्ही एक वेळ डिस्कशन करतले सो आयोग फ्रंट पेजीचा म्हणतात तसं फुल ही सांगला जस्ट एक ब्ल्यू प्रिंट सांगला सो हांव जर आता पहिल्या बातमेक जर आयलो जाल्यार जर म्हणटा ती म्हणजे दाबोलीम एअरपोर्ट फ्लाईंग इन टू अनसर्टन फ्युचर सो ही बातमी हाडल्या हेडलायन ती आणि तांचे म्हणणे असा एज पर दीस रिपोर्ट नंबर ऑफ चार्टर्स ड्रॉप टू थर्टी एट इन डिसेंबर ट्वेंटी ट्वेंटी थ्री फ्रॉम सेवेंटी फाय इन डिसेंबर ट्वेंटी ट्वेंटी टू म्हटल्यार कितली देवली तुमकां कळली आसतली की थर्टी एट देवलं दोन हजार तेवीसान अशें जालां की आता हेडलायन जर वाचीत जाल्यार कळटा की दाबोलीम एअरपोर्टाचे जे फ्युचर हा ते अन अनसर्टन म्हटलां त्यांच्यानी दे आर नॉट सर्टन अबाऊट आ, दोन गजाली असा राका कारणीभूत एक म्हणजे आम्ही म्हणता की मोपा इंटरनॅशनल एअरपोर्ट सुरू की ताज्यावर इम्पॅक्ट जातो हे सगळ्यांना खबर आशिलेलं दाबोली एअरपोर्ट म्हणता तो नेव्हीचा एअरपोर्ट आणि पहिलीच्या थंय ब असा जरी तो सावथाक कॅटर करता आणि साऊथाचे चडशे हॉटेल लायन जावं लोक त्याचे डिपेंड असा म्हणून सदांच त्या केन्ना तो फूल तो नव्हीच्या हातान दिवपाक आयलो ना सो so, आता ताना मनोहर इंटरनॅशनल एअरपोर्ट स्टार्ट झाला मोपा ज्या आणि त्यांना सुद्धा मोपा चडसो अपोज साथातल्यान जातालो नॉर्थातले लोक म्हणटाले की नाका दोनूय एअरपोर्ट जातले म्हणून सारखे मागीर खुबशे रिपोर्ट आले त्या रिपोर्टा प्रमाणे असे आशिल्लें की गोंयांत इतले ट्रॅफिक वाडपाचें असा की मोपा सुद्दां एअरपोर्ट कमी पडतो पण जर आम्ही जर आता जर न्यूज जर पत आणि रिपोर्ट जर वाची जर अशें दिसून खंय तरी दाबोलीम एअरपोटाचे बरें जाता म्हणटात तसे फ्लायट्स देंवपाचे कमी झालेले असा चार्टर फ्लाईट देंवपाक खूप रिन्स असतात एक म्हणजे आम्ही जेन्ना कोविड आलो तेन्ना दोन वर्सां कोविडान सगळे ट्रॅव्हल म्हटलं तसे बंद आशिल्लें आशिल्ले इंटरनेशनल तरी मागीर हळूहळू डॉमेस्टीक स्टार्ट जाले पूण इंटरनेशनल बंद आशिल्ले तो एक आशिल्लो सेकेंड जो इश्यू आशिल्लो तो म्हटल्यार रशियन युक्रेन वॉर स्टार्ट जाले जेन्ना वॉर स्टार्ट जाता पळय तेन्ना खंयची खंयचे कंट्रीचे लोक हे सहसा ट्रेवल करूंक पळयनात सो त्या खातीर तो एक इश्यू जावंक शकता आनी इवन रशियन जे आमकां जे ट्युरिस्ट येताले जे चार्टर येताले ते सुद्दां एफर्ट कमी एफर्ट कमी आयल्या आनी तो एक इवन उजबेकिस्तान आसा तांचे फ्लायट्स कमी जाले Uh, मागीर इराक इराण त्यांच्या आपले कंट्रीजांक ते तसे करना सो मागीर तांकां दुसऱ्या रुटातल्या येवचें पडटा बाकीच्या कंट्री सो तो मागीर एक प्रॉब्लेम जाता uh, मागीर मागीर uh, आणि uh, इस्रायलाचे वॉर जेन्ना स्टार्ट झाले आनीक अनसंटेनिटी म्हणटा तशी वाढली सो वर्ल्ड जेव्हा ट्रॅव्हल कोण करताना असे अनसर्टेनिटी असतात आणि स्पेशली वीथ इंटरनॅशनल फ्ला फ्लायट्स त्यांना खुपशे ट्रॅव्हलिंग म्हणतात ते कमी येतात तो एक खरं तरी रिझन जाऊ शकता मोपा मोपानेशनल एअरपोर्टारू तसे चार्टर्स तरी अजून तरी तितले देवक आम्ही पण की गोयां तसं टुरिस्ट जरी आयो तरी तो चडसो डमेस्टिक इंटरनॅशनल येऊ ना आणि त्या खूप रिजन्स असतात एक म्हणजे गोयचे जे सध्या जे रेट्स पळत जे खूप वाढतात आणि बाकीचे कंट्रीज खूप सवय श्रीलंका जाऊ आणि बाकीचे कंट्रीज आहते सो च फ्लाईट्स ने मूव जाता पण जर सपोज डाबोलीम आचे जर अशी जर हालत झाली आणि हे जर कंटिन्यू जर उरत आम्ही इवन पहिले की फाटल्या दिसांनी मोपा एअरपोटार सुद्धा तो त्यांना लॉस झालेला असा आणि मोपाचे फक्त एकूच फेज स्टार्ट झालेली असा बाकीचे तीन फेजीस जाते असतात अप टू ट्वेंटी थर्टी मेरेन जातले असे म्हणतात ते पण जर सपोज फुल फ्लॅश मोपा सुद्धा त्यांना एअरपोर्ट जर सुरू जा बाकीचे जे करिजनसीस ते स्टार्ट करचे पडतले फॉर एक्झाम्पल सिटी सारखे बिजनसीस ना बिजनस म्हणजे ॲग्रीकल्चर प्रॉडक्ट बी त्यांट करचे पडत थंच्या तसे तरी नॉट ओनली पॅसेंजरारूच डिपेंड राहून जाऊचे नात सो so, गोर्मेंटात की, इवन इंडियन गोव्हर्मेंटात प्लस गोवा गॉर्मेंट आता गजाली पोचे पडटले की आणि किती रूट जेणे करून ते हे जे फ्लाईट्स आहात इंटरनॅशनल फ्लाईट्स आन इवन फ्लाईट्स ते वाढवून जाय ते प्लस आम्ही की आता अयोध्या सारख जे सुरू जातले राम मंदिर बीन त्या ते, ते, एक आख, आशा असा की त्या रूटान तरी लोक त्यांना फ्लाईट्स वाढू शकतात म्हणजे फ्रॉम गोवा टू डायरेक्ट अयोध्या फ्लाट्स असू शकता ना गोयकांची एक अशी सिस्टम यूज करची पडतली की फ्रॉम गोवा टू कर्नाटक कसे वचू शकता पिलिंग्रीज मागीर ते हांगा अयोध्या कसे वचू शकता तसं तरी प्लॅन करचो पडटलो प्लस जेव्हा टीटीए जी सारखी सांगता इंस्टिट्युशन की हाका गव्हर्मेंटाक की तुम्ही बाबा विजा फ्री विजा बीन फ्री हे ऑफर स्टार्ट करा तरुत आमचं इंटरनॅशनल म्हणतात तसं टुस्ट वाटतो कित्याक बाकीच्या कंट्रिजांनी ते स्टार्ट केलेले असा सो त्या खातीर गोयचे आणि गोयच्या ट्युरिजमाचेर तो इम्पॅक्ट जाता आणि तो सध्या इम्पॅक्ट जावपाक सुरुवात जाल्ली असा प्लस आता चोडस तो चड हिमाचल बीन वचपाक प्रिफर करता गोंयान येच्या परस बिकॉज एक म्हणजे सेकेंड सेकंड हांगा हांगा जे चालला ते रस्ते जा आणि तितलो इन्फ्रास्ट्रक्चर जात तसं जरी डेव्हलप जरी चालू डेव्हलपमेंट जरी चालू असा तरी त्याचा थोडासा इम्पॅक्ट म्हटा कामा चालू असल्या कारण थोडे येऊक पेनात प्लस आ, आता हा तुम्हाला सांगला रेट्स ऑफ एव्हरीथींग म्हणजे लिकरचं रेट वाढला हॉटेलांचे रेट वाढले सो त्या खात चांगलं गोया म्हणतात तसे महाग लागले सो तो एक दाबोलीम एअरपोर्टा तो इम्पॅक्ट सुरुवात झालेलो आसा आता आम्ही एक घेऊया लहानसो ब्रेक ब्रेका आम्ही फुडल्या बातम्यांकडे वया इंटरव्हेंशनल पेन मेडिसिन म्हणजे काय ते पेन मेडिसिन ही एक न्यूरल स्पेशालिटी असा मेडिकल आहे यू विल हँडल दिस पेशंट पुअर कमिंग विथ क्रॉनिक पेन नॉर्मली जेव्हा आमका त्यांना पेन जाता वी हैव अ पर्टिकुलर कॉज ऑफ दॅट

डायबेटिक फूड पेन इज वन ऑफ द कॉमनेस्ट थिंग विच यू मस्ट हॅव एनकाउंटर ब्लड सप्लाय सारखे ना सो त्या कारणात आम्ही पहिला की गँग्रीन जातात पाय काळे पडपाक लागतात पळ्यात हॅलो तुतोर दर शुक्रारा राती साडे आठ वराचे पंचामृत प्रेझेंट फॉरिफाईड राईस संपूर्ण पोषण और स्वस्थ जीवन की पहचान मीनाक्षी टेम्पल मीनाक्षी देवीचे देऊळ कळ्याचा

परतून एकदा योकार तुमका आताच आम्ही पहिले दाबोलीम विषयी बातमी आयली ती द द गोनची दुसरी न्यूज पोहात ती व्हेरी इंपॉर्टंट असा ती म्हटले न्यू ट्रॅफिक प्लॅन वॅन पर्वारीम फ्लायओवर वॉक टेक्स ऑफ सेसिया आम्ही जाणा की फाटल्या दिसांनी व्हडलो प्रोजेक्ट जो आता म्हणतात फ्लायओवर जावपाचो आता फ्रॉम गिरी टू द निअ मॅजेस्टिक हॉटेल आहात तिथल्या मेरन आणि ती फ्लायओवर कनेक्ट टू द अटल सेतू आसतलो आणि अशें करून ते सगळे ट्रॅफिक म्हणतात तसे आता फ्लाय ओवरच अस आणि त्या खातीर खर एक प्लॅन केला तो म्हणजे ट्रॅफिक डायवर्जन आम्ही की पर्वरी आमकां कितलो लोकांक इशू फेस करचो पडटा जेन्ना इवन थंय धाकटो एक्सिडंट जाल्यार पूण आता जर थंय काम सुरवात आनी येदें व्हडलें काम तेका दोन वर्सां लागतली सो त्या खातीर गरमेंटान एक रूट प्लॅन केला आ, जो सीएमां सांगला सध्या तरी की आ, जो हायवे हायवेकल्स आसतले पळय ते सगळे डायवर्टेड फ्रॉम बांदा इन महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्रात जे बांदा त्या एरियेतल्यानं वतले आणि अस्वोडाच्या ते भाग सरतले आणि ते पेडणे हायवे त्या एरियेक पावतले सो जेणेकरून पूर्वरी जो एरिया हॅव्ही व्हेकलांक बंद असेच असतो तो बंद असतो आणि थोडे फेरीन म्हणजे लाईट व्हेकल्स बीन आहात पण ते थोडे फेरीन डायवर्ट करतले ते थोडे गजाली त्यांना सांगोल्ड्याच्यान डायवर्ट करचे पडतले थोडे थ्रू गिरी जो पर्वारी आणि रोड हा जो भितल्यान आता थंच्यान डायवर्ट करचे पडतं सध्या तरी त्यांचा प्लॅन असा अजून तरी फायनल ना आणि त्यांच्यानी फाटल्या दिसांनी हाचे विषयी लोकांकडल्या कमेंट्सू मागितले आणि जो आता सीएम एमां सांगला की सध्या जो प्लॅन जो फ्लायओवरा खात केला तो लोकांखार दोरपास येतो आणि एक्झॅक्टली exactly कळटले की फुडले दोन वर्षां लोकांक कसे ट्रॅफिक डायवर्जन कसे वडले ते हे असले आमचे द गोवन इंग्लिश पेपरचे न्यूज आता आम्ही फुडे आम आमच्या आम मराठी पेपर गोवन वारतात तांची जी हेडलाइन असे ती म्हटलं एकतीस मार्चपर्यंत अधिकाधिक दावे निकाली काढण्याची ही हमी वन हक्क दावे, हक दावे रखडले मुख्यमंत्री डॉक्टर सावंत सो जमनीचा गुंत प्रश्नाचा गुंता सोडण्यावर भर सो सी जो स्टेटमेंट केला काल त्यांच्यानी प्रोग्रामात स्टेटमेंट केला आणि इवन रिपोर्टरांकडे उलयना स्टेटमेंट केला की जाता तिले एकतीस मार्च मेरून जे जितले कोणाचे फॉरेस्ट रायड हा आणि ज्यांच्यानी कोणी क्लेम केला तांचे जाता तितले त्यांव येतली मेन म्हटल्या आता एक दहा हजार एकशे छत्तीस जणांनी म्हणतात ते ॲप्लिकेशन्स केलेली असतात आणि स हजार पाचशे त्रेचाळीस म्हणतात ती त्यांच्यानी त्यांना इन्स्पेक्शन केलेलं जाग्यांचे प्लस त्यांच्यानी की स्पेशल ग्रामसभा घ्यात म्हणून जेणेकरून ग्रामसभेन हे इश्यू जाय आणि ग्रामसभेत मंजुरी झाल्या उपराती डेप्युटी कलेक्टरात वत आणि डेप्युटी कलेक्टराकडल्यांक सनद दिवप येतात सी एम आणि एक स्टेटमेंट केला तो म्हटल्यार म्हटल्या फावटी किती जाता की लोक फॉलोअप करनात इश्यू कसे कर असं एक आपण जर एप्लिकेशन केले तर लोकांनी फोलोअप करचे पडटा ना जाल्यार तें एप्लिकेशन म्हणटा तें फुडें वचना सेकेंड टींग म्हणल्यार जेन्ना इंस्पेक्शनाक टीम वता त्या टायमार लोकांनी थंय रावपाक जाय जो कोण अप्लाय करतात जो कोण क्लेम करता की ही आपली प्रॉपर्टी जो आपण रायट मिळू जो फॉरेस्ट राईट झाला त्यांना सो हे जो इशू आता गोय खूप वर्ष झाली घासत आणि इवन आम्ही कूळ मुंकर इशू आम्ही पहिले की आता गव्हर्मेंटान इवन शेनवारची म्हणतात तशी मामलेदार जेप्युटी कलेक्टरान सांगितले असा की तुम्ही लोकांची एरिया घ्या किंवा हे इशू कूळ मुणकार जे फॉरेस्ट राईट्स आहात ते इशू खूप गोयात ते जाता कॉमन लोक जो गोयकार हा पण तो खूप इम्पॅक्ट करता सो so, गोयकारांनी सहसा आता फॉर्मांचा फॉलोअप करचो घेवचो आणि करून गोवरमेंटान जर इतलो जर आता गरमेंट जर फुडे सरता की पहिली आम्ही जाल्यार वतत जातं टायम लागतलो सो मुणकार केसी असं म्हणून लोक एक वेळ फॉलोअप करिनाशिल्ले कित्याक प्रत्येक टायमार लोक कलेक्टराकडे वचू शके डेप्युटी कलेक्टराकडे वचू शकचायतीन वचू सो आता तरी लोकांनी ॲटलीस्ट गव्हर्मेंट त्यांना जे डेडलाईन दिली की गरमेंटाचा प्लॅन हा की थर्टी फर्स्ट मार्च मेरेन सो आता आम्ही पळत जाय आणि एक दोन महिने आ, दोन महिने असतात की लोकांनी जाता इतले बेगीन म्हणतात आपला क्लेम करचो इवन आता आम्ही जणांळपय से एदय सारखे इश्यू येत आणि जेव्हा टायगर रिजर्व जेव्हा डिक्लेअर करपाक येतलो त्यांना लोकांक सांगचे पडतं की आपली जमीन ही आपलो जागा आपण हंगा शेत करतो जा आणि किती तो प्रॉपर्टी इज मे बी मागीर ती प्रॉपर्टी एक वेगळी गरमेंट बिलोंग करतलो सो लोकांनी आता जरूच ते म्हणतात तसे पावला मारपाक जाय आणि सी एम ॲशुरंस दिलेलं दिलेलंच असा सो विशीं लोकांनी फॉलोअप करचो आ, या गोन आ, आ, नची ही असली गोवन वार्ताची हेडलाईन सेकंडांची हेडलाईन असते स्मार्ट सिटीच्या कामांची अखेर सरकार कडूनही दखल मुख्यमंत्र्यांनी बोलावली महापौर सह अधिकाऱ्यांची बैठक आणि त्यांच्यानी कॉलमांनी दिला की टिकास्त्रा नंतर मनपा भानावर महापौर उपमहापौराकडून पाहणी आम्ही स्मार्ट सिटी जो इशू तो किती वर्ष झालं देड दोन वर्स झाली गाजतं आणि एक वर्ष तर आम्ही असे पहिला की कामा जाता कामा जायना खंय कामां चालू असतात ती लोकांना खबर सपोज जर आज तुम्ही सकाळचे जर पणजेच्या आले आणि भितर खंय गाडी घेतली जाल्यार त्या जाग्यार खनिल्ले आसता आज जर थं खन बरें काम केलें जाल्यार दुसरे दीस तरी ते खनतात म्हणजे प्लॅनिंग सारखं ना असं सगळं लोकांचा बोळ आशिल् त्यांना मागी त्यांच्यानी संजीव रॉडिसच्या अंडर परतून कामां करपाक लाईल्ली सी एम मिटींग घेवन आता परतून आम्ही जाणा की पयर फाटल्या ते दीस एकटा एक इश्यू झाला म्हटलं एकटाचा एकटा भुरगो दुम त्या हातून पडलो चेंबरान आणि तो बडा सोपला सो so, त्याच्या उपरांत तर लोकांना आणि राग आला त्या सदांच धुल्लो सगळं बिझनस म्हणतात सगळं पणजेकरांचा सॉलिड इम्पॅक्ट झालेलो असा वाटेन वचप आणि वाटेन डायवर्जन सारखे ना सो so, त्या खातीर हे सगळे जे कन्फ्युजन जलेले असं लोकांना इतकं त्रास जाता त्या खातीर खात्री सीएमात पणजेकार खरंच वाजेलं आणि इवन आम्ही पहिला की आ, उत्पल पर्रीकार जो पहिली जो आज हंगाल् आमदार मनोहर पर्रीकारच्या चल्यान इश्यू पहि रेस केला आणि त्याच्या उपरांत म्हणतात तसो मेयर म्हणतात तसं ग्राउंडार दवला आणि ताणी इंस्पेक्शन बी केले आणि इंस्ट्रक्शन दिले पण मागी एमाकूय हाचो क्वेश्चन खूप लोकांनी केला आणि एम एल एकूय क्वेश्चन लोक करतात सो आता सीएमां या विशीं एक मिटींग आपलेली असा आणि ती मिटींग खातीर तांच्यांनी सगळे ऑफिसर आसतले आणि पोहात त्या मिटींगेक कितें इंस्ट्रक्शन दिवपाक येतली ती आणि त्याच्या उपरांत स्मार्ट सिटी खरी दी स्मार्ट जातली की की ती स्मार्ट जातली ते कळटले आम्हाला थोड्याच दिसांनी हे आशिली गोवन वार्ताचे दोन हेडलाईन जे तुम्ही आता सांगल्या ते त्याच्या उपरांचा कोकणी पेपर भांगरभू भांगरभुची हेडलाईन असा घरनिर्माण प्रकल्प पॅरामेटिक सक्तीचे ना खूप इन्स्ती दाखलो ना भलायकी मंत्र्याची शिडकावणी हे विषयी आम्ही डिस्कस जे टी सी पी मिनिस्टर जे हेल्थ मिनिस्टर आसा त्यांच्यानी न्यू रूल काढला त्यांचे असे म्हणणे आसा की uh, पॅरामेडिक्स सक्तीचे म्हणजे किती असतात जर सपोज कोणाला हार्ट अटॅक येत जो आणि त्यांना जो जो पहिली जी ट्रीटमेंट जाय ती सगळ्या जाय जो तुका इवन लोकांचा ब्लड प्रेशर सारखे ट्रेन ट्रेनिंग म्हणजे दोतर असं असा कोणता पण ते ट्रेनिंग असूक किया आम्ही फर्स्ट एड जे मनशाक मेटा त्यांना मनशाचा जीव वाटा होता आम्ही हालीच्या दिसून कितलेशेच गजाली ऐकल्यात की यंग भुरगो सुद्धा तेका हार्ट अटॅक येतात सो त्यांच्यांनी आता असं थारलं की जर कोणी टी सी पी आणि जर परमिशन मागता बिल्डींग बांधपा खात ताका हे सर्टिफिकेट सक्तीचे असले आणि त्यांच्यानी ते ट्रेनिंग दिवस रेडी असा भरग्यांक ट्रेनिंग दिवप येतली त्या सोसयटीतल्या लोकांना ट्रेनिंग दिवप येतली आणि ते सर्टिफिकेट जसे हेल्थचे सर्टिफिकेट सदांच लागता की टी सी टी एक हेल्थाचे सर्टिफिकेट लागतात सदांच ते तसेच आता आणि हेल्थाचे सर्टिफिकेट असतले आस त्या खातीर तांच्यानी ऑलरेडी नोटिफिकेशन नोटीफिकेशन अजून नोटिफिकेशन येऊ ती अनाऊन्समेंट केलेली असा आणि ऑक्युपन्सी सर्टिफिकेट म्हणतात ते टी सी पी दिव को दिवची दु, ना आणि त्यांच्यानी इवन सांगला की जे पंचवीस ते तीस वर्षांचे भरगे आहात त्यां ट्रेनिंग दिवस चोडशा प्रायव्हेट कंपनीज जा प्रायव्हेट इंस्टिट्युशन हे गजाली जातात म्हणजे आम्ही इवन आमच्या ऑफिसात पहिला की ते आम्हाला सुद्धा ट्रेनिंग दिलेलं असा सगळ्यांना तर कशा लोकांचा फर्स्ट एड देऊ शकता त्या टायमार आणि कोणाचा कसो तरी जीव वाट शकता किया माझी जी फुडली जी ट्रीटमेंट असते ती हॉस्पिटल असता सो त्या खातीर हे गजाली खूप सक्तीचे काय आणि आताच्या हातून तरी आम्ही पहिला की कोविड आयोग कोविडा उपरण कितलेशेच प्रॉब्लेम जे स्पेशली रिलेटेड टू हार्ट सुरू जातात लागलेले असतात आणि प्लस लोकांचं आता बी पी म्हणतात तसं जो खूप जो वाट खूप जणांना ब्लड प्रेशर इश्यूज असतात डायबिटीज असा सो हे गजाली जे असतात त्यांना जर बेसिक गजाली जर आम्ही जर कॅर घेत आणि कशे घेवप हे जर जर कळत लोकांक जाल्यार बरें पडटलें पण अलनेस अंटील जे सरकार कायदो घेऊन येणार कोण हे गजाली करू सोदिना आणि आपण म्हणून वॉलंटियली कोण तरी सोदिना uh, uh, सो एक वेळ हेल्थ मिनिस्टर करत एक बरं डिसिजन असे तरी मला तरी दिसता फुडल्या बातम्याकडे आम्ही या भंगरभुच्या पूर्ण तो मेरेन आम्ही एक आता घेऊया लहानसो ब्रेक सध्या तू कोणाचं तियात्र नसत पाच सिझन झाले जॉन डिसिल्वाच्या तियात्रानच हा तुका हॉलांनी चड आवडतात काय गावांनी डिफरंट डिफरंट गावांनी डिफरंट डिफरंट लोकां कडच्या डिफरंट डिफरंट कमेंट्स बरे येते असं केव्हा तरी हिरोची भूमिका करची जावं तुझ्या हातान पडची असं केव्हा नेगेटिव्ह कॅरेक्टर प्ले करता आणि त्याला लोक शिराप मारता गाळ्यो मारता दॅट इज ऑल्सो अ कॉम्प्लिमेंट फॉर अस लाईक कोण रोल प्ले करता त्याला डायरेक्टरचे डिपेंड राहत ना तू एज अ एक्टर तुम्ही स्टडी करू क्या सो तू ये रोल तू जब प्लेव करता कि डायरेक्टर आकलागों तू एक्टिंग करो ना तू तु, तुझे सेल्फ तू तु, तुझे नाव हो जाओ चे एक्टिंग करो पंचामृत प्रेजेंस 45 राइज संपूर्ण पोषण और स्वस्थ जीवन की पहचान आज मैं बना रही हूँ गोश्त बेलीराम पे मटन लिया एंड विल पुट स्लाइस और जो मेन बेस रहेगा वो है कर्ड ओवरनाइट रखेंगे तो इट विल टेस्ट बेटर जो बेलीराम मटन है वो प्योर घी में बनता है को जितना स्लो आंच पे भूनेंगे जब तक आपका कर्ड सूख नहीं जाता घी ऊपर आने लग गया योकार तुमकां परतून एकदा आम्ही आता पहिले की भांगरभुचं आम्ही डिस्कस करताले आम्ही फर्स्ट एडला त्यांची वाचलेली असा हेल्थ मिनिस्टरची आता दुसरी त्यांच्यानी जो इंपॉर्टंट इश्यू म्हणजे स्टोरी हाडल्या ती हरमाल बेकायदा बांधकामा आठ प्रशासनाची कारवाई सुरू पोलीस बंदोबस्तात एक्कावन्न आस्थापनात नोटीस हो। समोरच्यान करतले सील आम्ही सोमारच्या करतले सील आ, सो ही जी न्यूज असा की आम्ही एक हायकोर्टान हालीच एक ऑर्डर दिलेली Uh, की हरमल जो एरिया गिरकार वाडो त्या वाड्याचे uh, नो व्हलपमेंट झोन ऑलमोस्ट uh, फिफ्टी वन म्हणटात uh, तशी स्ट्रक्चर ती इलिगल आसा म्हणजे बिजनस हावजीस ती uh, गॅश हावजीस ती आणि त्या खातीर ती जरी लोकल्सांची आसली तरी uh, कांयच तांचे त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स ना इवन त्यांच्या पंचायती कडल्यान कसलो डॉक्युमेंट्स ना ना नकुपेन्सी सर्टिफिकेट ना कडेन uh, बाकीचे जे डॉक्युमेंट्स लागतात हेल्थाचे है, सी आर जेटाचे पोल्युशन कंट्रोल बोर्डाचे खंयचो बिजनस स्टार्ट करताना ते कांयच सर्टिफिकेट त्यांच्याकडे असं जे हायकोर्टात कळ कळून आले त्यांना हायकोर्टात त्यांना ऑर्डर दिली की आयदर ती सील करात आणि ती मागीर डेमोल्युशन कर म्हणून ॲक्च्युली तो गिरकारवाडा जो एरिया असा तो, तो पोक बिचच्या कुशीकडे आणि खुपशे जे लोकल्स आता त्यांचा बिझनेस ते पहिलीच्या तांचे बिजनेसीस चालू असा पण जे एक प्रकरण आयले आणि खुद्द तातून सरपंच हरमलचं इन्वॉल्व असला ते पोकून हायकोर्टांनी त्यांच्यावर एक बडी मारली तर आता तांकां काल वचून थंय म्हणटा तशें पोल्युशन कंट्रोल बोर्ड सी आर झॅड सेक्रेटरी वचून हांनी केलें आतां आता जालां तो की जो तो पंचायत सेक्रेटरी पहिलीचा आशिल्लो पळय तो, तो, तो ट्रान्सफर झाला सो तो ट्रान्सफर की आता जो न्यू सेक्रेटरी आयला सो ताका एक्जेक्टली खबर ना ती खंयची स्ट्रक्चर ती सो आता काल तेंच्यांनी वचून इंस्पेक्शन केल्लें असा त्यांना स्ट्रक्चर ते आता आयडेंटीफाय करतले फिफ्टी वन सो ऑलमोस्ट तेंच्यांनी काल ना म्हटल्यार एक धा का एकोणीस तेंच्यांनी स्ट्रक्चर म्हणटा ती आयडेंटीफाय केलेली असा सो मागीर परतून आता ती इंस्पेक्शन सुरू जातले आणि मागीरूच तांच्यार कारवाई करपाक येतली आणि त्यांच्याकडे जर खंयचे डॉक्युमेंट्स आला जर त्यांना सबमिट करू ते अजून तरी त्यांच्यानी कल्ले सबमिशन करू ना सो हर्मलान म्हणतात तसं एक सध्या एक वडील इशू असा आणि तोच भांगरभू आमच्या हेडलायनीत आयल्ला आता आम्ही एक अशी बातमी पळया की कोकण सात जो आमचा जो कोकणातला पेपर हा त्यांचा तो म्हणजे त्यांच्यानी दाऊद इब्राहिमची हाडिली असा ती खेडमधील दाऊदच्या संपत्तीचा लिला म्हणजे ऑक्शन झाला पंधरा हजार जमिनीला मिळाले दोन कोटींचा भाव म्हणजे दाऊद जो आम्ही जणां की फाटल्या दिने न्यूज आले की दाऊद मेला मेला बीन म्हणून पण त्याची प्रॉपर्टी इंडिये असा म्हणजे महाराष्ट्रात असा आणि ती रत्नागिरी सारख्या आसा आनी आणि आतां आता ऑक्शन करपाक सुरवात केलेला असा आणि ताचो ना म्हटल्यार एक दोन कोटी एकट्यान घेतलेली प्रॉपर्टी आणि जी प्रॉपर्टी कोण तो, तो ताणें त्याच्या पहिलीच्या प्रॉपर्टी ताणेच घेतिल्ले सो हाच्या उरिल्ले प्रॉपर्टीचो तांचो ऑक्शन करपाक येतलो सो हेच आज आशिल्ले आमचे आम म्हणटात तसे वेगवेगळे न्यूज आशिल्ले आणि आमच्या ज्या सगळ्या पेपरांनी हाडिल्ले न्यूज आशिल्ले सो आज आमचा फ्रंट पेजीची कार्यावळ म्हणटा ती हांगा सोंपता थँक्यू